कोपरगाव शहरातून सकाळी 10 वाजेच्या सुमारास येवला रोडच्या दिशेने जात असलेल्या एका आयशर वाहनामध्ये बेकायदेशीरपणे 21 गोवंश जातीचे प्राणी नेताना सापडले. या प्राण्यांना अत्यंत अमानुषपणे चारा पाण्याविना कोंबून नेले जात होते. कोपरगाव शहर पोलिसांनी सदर वाहन ताब्यात घेऊन सर्व प्राण्यांची सुटका करून त्यांना गोशाळेत हलवले असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. सदर आयशरमध्ये गायी, वासरे आणि बैल यांचा समावेश असून एकूण 21 गोवंश जातीचे प्राणी आढळून आले. पोलिसांनी या प्रकरणात विनोद रवींद्र माईनकर, गोरख कदम चव्हाण, सुनील गणेश चव्हाण, नितीन हेमा राठोड, उमेश हेमा राठोड अशा 5 आरोपींविरुद्ध प्राण्यांना निर्दयतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1960च्या कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. संपूर्ण हस्तगत मालमत्तेची अंदाजे किंमत 5,90,000 रुपये इतकी असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. कोपरगाव शहर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे या गोवंश प्राण्यांची मोठ्या अन्यायापासून सुटका झाली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे हे करत आहेत. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, कोपरगाव.